आता आपण डाळ कैरी करणार आहे, त्यासाठी मी चण्याची डाळ घेतली, ही सुद्धा भिजत घेतली मी दुपारी. आणि इथे कैरी घेतलेली आहे. आता ही कैरी व्यवस्थित सोलून घेणार आहोत, व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, आता सोलून घेणार आहोत हिला. आता आई ही कैरीची साल काढून घेते आणि ही सुद्धा रेसिपी आईच करणार आहे. आईने कैरी पूर्ण सोलून घेतलेली आहे. हे बघा, अशी कैरी सोलून घ्यायची. आता ह्या ग्राइंडरमध्ये चण्याची डाळ टाकायची आणि जाडी मोठी वाटून घ्यायची आपण. मी मिक्सरमध्ये नाही वाटत आहे, कारण का मिक्सरमध्ये कधी कधी जास्त बारीक होते, त्यामुळे मिक्सरमध्ये नाही वाटत आहे, ग्राइंडरमध्येच करते. हे बघा, अशी ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायची आणि लवकर होते ही पण सुद्धा रेसिपी, साधी सोपीच आहे ही पण. चण्याची डाळ अशी जाडी मोठी बारीक करून घेतलेली आहे. आई आता कैरी खिसून घेते आणि जास्त पूर्ण कैरी नाही घेणार आहे, अख्खी अर्धीच घेणार आहे कैरी. अशी कैरी खिसून व्यवस्थित घ्यायची. ह्यात आता चवीनुसार मीठ टाकूया आणि साखर सुद्धा टाकून घेणार आहे चवीनुसार. आणि हे मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत, मीठ आणि साखर टाकलेली, त्यामुळे आपण हे मिक्स करूया. आता आपण फोडणी देणार आहोत, त्यासाठी मी पॅन ठेवलेला आहे छोटा फोडणीवाला. मग फोडणीसाठी ह्या पॅन मध्ये तेल टाकलंय, पॅन छान असं तापलेलं आहे, तेल सुद्धा तापलेलं आहे बघा पॅन मधलं. आणि राई टाकणार आहोत फोडणीला आणि राई सुद्धा तडतडून देणार आहे व्यवस्थित. मिरची सुद्धा टाकणार आहे फोडणीला आणि हिंग सुद्धा टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे असेल हिंग तर टाका, असं काही नाही, हिंग टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी चालतं. आणि हळद सुद्धा टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित फोडणी छान अशी तेलावरती परतून घेणार आहोत. हे बघा,
चिखल करते.
आणि ही फोडणी हे बघा या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत.
आय पडशील पडशील, हे बघ चिखल किती काही.
हे बघा, व्यवस्थित फोडणी आपण टाकून घेणार आहोत तेलाची. आणि हे बघा, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आम्ही, कारण का फ्रीजमध्ये ठेवल्यावर खूप चांगली लागते, टेस्ट अजून वाढते. त्यामुळे आम्ही नेहमीच ते असं कैरीची डाळ कैरी केली ना तर फ्रीजमध्ये ठेवतो आणि मग खातो. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, कारण का उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी करतात कैरी डाळ, कारण का कैरीचा सीझन असतो मे महिन्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, कारण का तेव्हाच करतात हे कैरी डाळ. आणि उन्हाळ्यात कैरी डाळ खाल्लेली चांगली असते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्कीच करा. हे बघा, कैरी डाळ तयार झालेली आहे, डाळ कैरी तयार झालेली आहे. हे बघा, डाळ कैरी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी नक्कीच करू घरी करून बघा. माझी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.